पोटाचं तिकडे आणि मग आपण ऑपरेशन करून टाका मारून आता ठीक आहे सर, आता काही त्रास नाही आहे. आतमध्ये नाही सर. हो सर, तिकडे ब्लिडिंग होतं, सी एल डब्ल्यू होतं, इंजुरी होतं, टाका मारलेली आहे, पण आतमध्ये काय त्रास नाही. सी टी ब्रेन, छातीवर, पोटावर काय मोठा त्रास नाही आहे सर. तर हे लिंब इंजुरी आहे. त्यांचा जे चेस्ट एक्सरे केलं होतं, दोन तीन फ्रॅक्चर आहे सर छातीत आणि ह्याच्या सी टी स्कॅनमध्ये आतमध्ये फक्त थोडा धक्का आहे सर, पण ऑपरेशनचा काही गरज नाही आणि आता जीवनमध्ये धोका पण नाही आहे. ऑब्झर्वेशन मला ठेवलेली आहे.
काळजी करू नका, व्यवस्थित होणार.
हो सर, हो सर,
हा, सगळी काळजी घेणार.
हो सर, हो सर. हे ड्रायव्हर बस.
बस बस चालवत होते ते.
हो सर, हो सर.
अच्छा, अशी गाडी आली डायरेक्ट. Tractor tractor.
He is one of the red patients.
म्हणजे अतिगंभीर तर हे सगळे अतिगंभीर होऊ शकतो म्हणून आपण इकडे हो सर.
चला सगळे बाहेर जाऊ. हा
नमस्कार.
त्यांचं क्लाविकल फ्रॅक्चर आहे सर लेफ्ट साईड,
प्रल्हाद पाटीलचा भाऊ.
हो
स्टार कॉल सागाव स्टार कॉलनी, हनुमान ठोंबरे आहे.
हा हो माहित आहे.
आमचे मावशीचं पोरगं ते.
बरे व्हाल लवकर.
त्यांचं फ्रॅक्चर आहे लेफ्ट साईड आणि मग चेस्टमध्ये पण मुका मारलेला आहे.
आणि आले
सगळी व्यवस्थित ट्रीटमेंट होईल इथं. हा,
सर्वांना आले बघायला देवच आहे तुम्ही.
नाही काळजी करू नका,
नाही नाही, कसं आता कोणी येत नाही.
बरे होऊन जाणार आता पांडुरंगाच्या कृपेने. हा, काळजी करू नका.
हा.
एवढा मोठा ऍक्सिडेंट झाला पण जीव वाचलाय.
हो.
हा, होईल चांगलं.
मंदिरची पूर्ण स्टेबल आहे आता, आतमध्ये काही त्रास नाही सर.
अच्छा,
तिकडे एक छोटासा फ्रॅक्चर आहे पण ऑपरेशनचा गरज नाही, जीवनमध्ये धोका पण नाही. सी टी स्कॅन, छातीचं स्कॅन आणि पोटाचं सोनोग्राफी सगळे केलेले आहे. पेन मेडिकेशन, अँटीबायोटिक सगळे दिलेले आहे. पेशंट आता स्टेबल आहे.
हा काळजी करू नका. हा, ऑपरेशन वगैरे करायची गरज आहे काय काय औषधावर होईल.
हो सर, हो सर.
ते झोपा
झोपा तुम्ही, झोपा, आराम करा.
हा हा ते बघतो मी जातो.
क्लिअर करा.
परंतु इथं या हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारचे उपचार सुरू आहेत, सर्व प्रकारचे उपचार इथे मिळत आहेत. त्यामुळे या रुग्णालयामध्ये सर्व डॉक्टरची टीम या सर्व रुग्णांच्यावर उपचार करते आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारचे उपचार सुरू आहेत. त्यामुळे जे जखमी आहेत त्यांची लवकरच ते बरे होतील, त्यांना डिस्चार्ज देखील मिळेल. त्यांचा संपूर्ण खर्च जो आहे राज्य सरकार आणि जे मृत्यू दुःखद घटना आहे, अतिशय दुर्दैवी घटना आहे. पंढरपूरला अनेक लोक दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस वेळा हे वारी एकत्र करणारे लोक आहेत वारकरी, आणि असा वारकऱ्यांचा झालेला अपघात दुर्दैवी दुःखद आहे. आणि ज्यांचा मृत्यू झालेला आहे दुर्दैवाने त्यांच्या कुटुंबियांना देखील सरकारच्या वतीने पाच लाख रुपयाची मदत आपण करू आणि जे जखमी आहेत त्यांचा संपूर्ण खर्च पूर्ण सरकारच्या वतीने या ठिकाणी या ठिकाणी केला जाईल.